हाय, मी सानिका. कसे आहात तुम्ही सर्व? तर बघा, आज आईने मस्त नाश्त्याला पोहे वगैरे केले होते. मस्त नाश्ता वगैरे केला, फ्रेश झाली आणि आज कोणीतरी येणार होतं घरी. हे बघा, आमच्या घरी कोण आलंय. पाहुणे आले, पाहुणे आमच्या घरी. पाहुणे आले, पाहुणे. हे छोटासा पाहुणा लाजत आहे. ए पाहुण्या, बाप्पा बाप्पा, एवढा लाजू राहिला? हो ना. हो रे, कुठे गेला एवढा लाजू राहिला तू? आ
पंधरा दिवस झाले म्हणा जाऊन.
इकडे बा बाप्पा.
तोंड तोंड लपत आहे तो.
हो,
आत्ताच गेलो मी ना, आता लगेच आला, तोंड लपून राहिला ते.
मम्मीचा हात सोडायला जमत नाही का रे डुग्या?
पंधरा दिवस झाले म्हणून हात लपत लपत येत आहे का तू? तोंड लपत आहे तो.
काहून, तुझी तब्येत नाही का बरी? आवाज काय आणलं?
मिठाई खान तू तू जेवून घे पहिले.
मी नाही खात बा, मग खाते मी. हे आणली नानखट्टाई, हे आणला सेव. इस पे नजर सिर्फ अंकल की है.
तर आज आली होती घरी माझी मोठी आत्तू आणि तिचे दोन मुलं. तिला थोडंफार काम होतं तर ती आली होती. त्यानंतर ती आल्यानंतर छान जेवण वगैरे केलं आणि ती आली आणि माझ्या मागचे कामं झाले सुरू. <laughs> तर ती मला घेऊन गेली तिच्या घरी. तिच्या घरचं बांधकाम सुरू होतं, तुम्हाला आधील्या ब्लॉगमध्ये सांगितलीच होती. तर आम्ही गेलो तिच्या घरी.
काय पाहिजे तुला?
त्याची बॉटल घेऊन आलो मी.
दुधाची बॉटल पाहिजे? कुठे ठेवली मम्मीनी?
याच्यात.
आणली की नाही?
आणि.
शोध मग.
त्यानंतर घरी आले आणि आत्ता जी क्लिप घेतली होती ना ती घरचीच क्लिप होती. त्यानंतर साडेपाच वाजले होते, अंगण वगैरे झाडून झालं आणि फ्रेश झाले. आणि त्यानंतर आई म्हटली मला की आजच्या दिवस तुळशीजवळ दिवा आणि अगरबत्ती लाव. नेहमी तीच लावते, पण आज ती मला सांगितली. तर बघा, सहाला पाच मिनिट बाकी होते काहीतरी. तर तुळशीजवळ दिवा लावला, अगरबत्ती लावली. तुळ अंगणात तुळशी असली ना खरंच खूप छान, मस्त छान वाटतं, असं प्रसन्न प्रसन्न वाटतं. तर तुळशीसमोर दिवा वगैरे लावला आहे, अगरबत्ती लावली छान. ही रांगोळी ना माझ्या आईने सकाळीच काढली होती आणि बघा किती छान वाटतंय मस्त. <laughs> आज आमच्या अंगणात वेगळीच गाडी उभी आहे आणि माझी मिष्टी कुठे गेली? आत्तूचं आत्ताच नुकतंच लग्न झालं, तुम्हाला सांगितलेच होते. तर ही गाडी तिचीच आहे, तिने नाही नेली सध्या तिच्या सासरी. ही गाडी माझ्या पप्पांनी नेली होती गावी. तर आज पप्पा आले होते, तर ही आत्तूची गाडी ठेवली आणि माझी गाडी घेऊन गेले, म्हणजे माझ्या मिष्टीला घेऊन गेले आणि आत्ताची गाडी ठेवली बघा.
त्यानंतर हे जे फोटोला हार आहे ना, हे काहीतरी दसऱ्याच्या वेळी टाकले होते, त्यानंतर हारच नाही घेतले, तर खूप वाळून गेले होते. तर आई म्हटली आता काढून घे, छान नाही दिसत आहे, तर ते हार मी काढून घेतले.
आता रात्रीचं जेवण वगैरे झालं आहे आणि मी फिरते बाहेर. तुम्हाला भेटते उद्या. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा. चला तर मग bye bye, good night, take care.